amit shah यांनी भारतीय जनता पक्षाची जी अवस्था आहे त्याचं चित्र समोर आणलं. आमच्याकडे कार्यकर्ते नाहीत, आमच्याकडे फक्त ईडी, सीबीआय, पोलीस यंत्रणा आणि पैसे आहेत आणि त्या जोरावरती आम्ही सत्तेवरती आहोत. हे देशाच्या गृहमंत्र्यांनी कबूल केलं, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे.
पण ज्या संजय राजाराम राऊतने एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाहीये त्याला निवडणुकीचं अरिथमॅटिक हे कधीच कळणार नाही. साधा राज्यसभाच्या निवडणुकीमध्ये हा अर्धा मताने निवडून आलेला आहे, ती पण निवडणूक ह्याला व्यवस्थित जिंकता आलेली नाही.
याचा अर्थ भारतीय जनता पक्ष जमिनीवरून पूर्णपणे नष्ट झालेला आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ते नाही आहेत, त्यांच्याकडे मतदार नाही आहेत, त्यांच्याकडे फक्त बाहेरून चोरलेले नेते आहेत, गद्दार, आणि गद्दारांच्या मागे मतदार आणि जनता नाही. हे amit shahना फार लवकर कळलेलं आहे, हे बरं झालं. खरं म्हणजे amit shah यांनी भारतीय जनता पक्षाची जी अवस्था आहे त्याचं चित्र समोर आणलं. आमच्याकडे कार्यकर्ते नाहीत, आमच्याकडे फक्त ईडी, सीबीआय, पोलीस यंत्रणा आणि पैसे आहेत आणि त्या जोरावरती आम्ही सत्तेवरती आहोत. हे देशाच्या गृहमंत्र्यांनी कबूल केलं, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे.
आज भांडूपमध्ये बसून संजय राजाराम राऊतला मुंगेरीलालचे हसीन सपने पडत होते. काल amit shahजींच्या दौऱ्यासंबंधित बोलत असताना की भारतीय जनता पक्षाकडे तळागाळात कार्यकर्ते राहिलेले नाही आणि म्हणूनच अमित shah साहेबांनी बूथ लेवलचे उबाठा आणि तुतारीचे कार्यकर्ते फोडा असं सांगितलं. अशा पद्धतीचा जावई शोध या संजय राजाराम राऊतनी लावलेला आहे. amit shah साहेबांचं बोलण्याचा अर्थ एवढा होता की बूथ स्तरावर भारतीय जनता पक्षाला मजबूत करा, बूथवर लक्ष ठेवा, आपला बूथ जेवढा मजबूत असेल तेवढीच सोपी आपल्याला निवडणूक जाईल. आणि म्हणून काही उदाहरणं त्यांनी आमच्या समोर ठेवली आणि ज्याच्यामुळे निवडणुकीच्या एकंदरीत प्रक्रियेमध्ये महायुती म्हणून, भारतीय जनता पक्ष म्हणून आमचं मतदान कसं वाढेल या बाबतीमध्ये अतिशय सुंदर मार्गदर्शन आदरणीय amit shah साहेबांनी काल आम्हा लोकांना सगळ्यांना केलं. पण ज्या संजय राजाराम राऊतनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाहीये त्याला निवडणुकीचं अरिथमॅटिक हे कधीच कळणार नाही. साधा राज्यसभाच्या निवडणुकीमध्ये हा अर्धा मताने निवडून आलेला आहे, ती पण निवडणूक ह्याला व्यवस्थित जिंकता आलेली नाही आणि हा आम्हा लोकांना निवडणुकीचे गणित शिकवायला जातोय. म्हणून आमच्या amit shah साहेबांच्या कालच्या दौऱ्यानंतर मला विश्वास आहे महायुतीचं सरकार हे अतिशय भक्कम पद्धतीने महाराष्ट्रामध्ये परत येत आहे आणि त्यासाठी amit shah साहेबांचा हा दौरा कारणीभूत ठरेल एवढं मी विश्वासाने आपल्याला सांगतो.